हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? हो का मित्रांनो, आमचा नवरा कसा झोपलाय ह्या का? काय बिचाऱ्याचं काम चाललंय, नुसता घोरच चाललंय बघ.
नुसता खोर.
बघ की नुसता घोर मागा लागलाय. काय खाणं ना पिणं, नुसतंच घोरणं.
काय
हो कशा कुकरच्या शिट्या वाजते ते, टार टार नुसत्या वाजते ते.
कशा वाजते आता?
स्वामी तुला गार लागतंय बे?
गार लागलं म्हणलं आता घालावी टोपी तरी.
मग बस खाली आता तू पण.
हा खालीच वय.
आता काय करतोस आता? ही कशी गोरते ती बघत बसूया की दोघ जणी.
इकडं ही भरते ती, तिकडं ती झोपलंय.
तिकडच्या साईडला एक घोरतय, तिकडं आत एक घोरतय आणि आम्ही आपलं बघत बसलूया कशी घोरते ती ती.
आहे का बघत बसलंय आपलं. काय काय कामच नाही तर.
चला आपण दोघं जेऊया.
जाऊ जेवूया, ह्यांना राहून दे आता.
यांना पडून दे घोरत.
हा अगं जेवणात नाव काढलं का उठले
काय काम धंदा काय झालं?
तर काय काय
काय? अयो, हाताचे खाचखाच सुटली म्हटल्यावर लय पैसे येणार आहे वाटतं.
पैसा येणार, पैसा येणार आहे ते. हा
होय
हाताची आग झाली की पैसे देत का?
मग
मग का भूक लागली म्हणजे जेवा जेवा म्हणताय वे हात खाजवून.
भूक लागली. हम्म.
आ
भूक लागली भूक.
भूक भूक
हम्म.
भूक लागली
भुका उठायचं कोण?
आहे का?
तू जेवलीस ना सकाळी?
हा जेवली की.
तुझं पोट भरलं तर आमचं जेवलं नाही. आम्ही सकाळपासून आम्हाला पण वाडा.
तुम्हाला का वाडा?
भूक लागली ना?
झोप लागली ना? भूक नाही, झोप.
झोप होय.
हा
मी म्हणतोय भूक लागली.
डोळाच उचकटना काय केलं ना.
मग असू द्या, झोपा झोपा.
मग झोपा.
ए ह्यांच्या अंगा वाकळा टाका.
मग काय उठू नका. मग उठू नका तुम्ही.
हम्म.
वाकड देऊ का?
तुम्ही तर घरात लहान माग केलंय सगळ्यांनी.
अरे देवा,
आणच महाग केलं वय आम्ही.
आहे का?
मग काय तर.
आता अन्न महाग कशानं केलं? खाऊन खाऊन.
ठेवताय का मागच्याला काय?
झालं. आता आम्ही असं काय खाल्लंय? हा काय खाल्लं?
कालवण भाकरीन भात.
मग
आता कोण खातंय कालवण भाकरीन भात खातंय ना असं घोरत पडतंय आ कुंभकर्णासारखं.
कोण आहे बघा.
ऐ
हं.
उठा उठा
उठा उठा उठा.
बरं बरं उठतो चल.
हा उठा
उठा उठा. हा
हम्म.
उठा की चला.
झोप ते ती त्यांना आली झोप.
झोप आली या.
मग
थोडीशी झोप आली.
थोडीशीच, लय नाही ना आली.
बर झोपा. चल चल सोमा, आपण दोघं जेवून घेऊया.
हम्म.
चल.
चालते. पुरी काय उठना त्या,
ती पण उठना, ती कानात कोड घालून बसलं एक.
जाऊ दे त्यांना, पोटाला भूक नाही.
आणि ह्यांना तर झोप आली, भूक काय लागणार नाही ह्यांना तर.
जाऊ दे, चल आपलं अंडा करी बनवली मस्तपैकी.
चल आपलं दोघं जेवून घेऊया.
हा तर
उठतोच मी.
का?
आता आता उठलं ना.
भुका लागलेत लय.
<laughs> अंडा करी म्हणले की उठलं ते.
काय बनवलंय?
अंडा करी.
भुर्जी बनवली ना?
नाही बुर्जी बनवली बाबानू, अंड्याचं कालवण.
मग काय बनवलंय?
हा वासावच डेकराला भरलं म्हणजे.
अरे गॅस कमी कर, नाही सगळं आटून बसल. पळ सोमा, नाहीतर आपल्या दोघांपुरतच कालवण राहायचं आणि कुठं जातेली.
आतलं आतलं बऱ्यापैकी आहे.
आम्ही नुसतं तिथलं खातो, तुम्ही नुसतं कडण खा दोघं जण.
आ आम्ही कडान खातो.
गॅस घालू होय.
हा घालव.
बस की.
तुम्ही काय खाता?
अंडी अंडी त्यातली खातो की.
खावा खावा. सोमा ते म्हणते तर अंडे अंडे मी खातो आणि पाणी पाणी तुम्ही खा.
हो. असं कसं?
हा
अंडे अंडे तुम्ही खाणार?
हा
किती अंडे खाणार?
काय देतील तेवढी खाते.
होय, मग ठीक आहे,
देतील तेवढं खातेली.
चालतंय. ह्यांना नुसतीच रस्सा देऊया.
ए लगा, मला नाही तुमचं सांगतोय मी, तुम्ही काय तुम्हाला आवडलं तुम्ही म्हणताय ना,
आता तुम्हीच की म्हणला अंडी तुम्ही खावा आणि रस्सा मला द्या.
तुम्हाला आवडत नाही म्हणून सांगतोय मी.
नाही, आम्ही तर खाणार.
तुम्हाला कुठं अंडे आवडते ते त्याचा रसाच काय आवडतो कालवणाचा.
मग कालवणाचा वे.
बघितलं.
चालतंय चालतंय, देऊया चला.
उठा जा, हात पाय धुवा जा, तोंडावर पाणी मारा जा, म्हणजे जेवायला घेऊया.
हा
नाही, माझे डोळं लय वडायला लागले तो वनिता असं.
वडायला लागले.
रश्शीनं बांधले तर
रश्शी तर दिसेना झाली. मग कुठं आहेत? तो काय काय हाय हाय, भूक आहे, भूक आहे वाटतं.
काय होतंय काय?
हा.
तो कसं केलं येड्यावानी.
<laughs>
काय होतंय काय?
तसं का केलं?
हे असं का केलं?
अरे चावतोय म्हणून हे करतोय तर बायको ओढते कशी पण.
<laughs>
बघितलं का?
ऐका आता तुम्ही तसं असं करताय म्हणते.
आणि वरून अजून बायको ओढती कशी पण.
हम्म.
सांगतोय की तुला ओढ नको म्हणून, फाटल हे इकडे तिकडे.
होय ना? फाटल.
उठा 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 लवकर.
उठा उठा, आता जेवायचे. हो.
गीतांजली तर एक बसलंय आता अभ्यास करत आतमध्ये,
हम्म.
आणि ही देतय आमचं नवरा जांभळ्या. झालं, लागली झोप. तर मित्रांनो चला या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी अंड्याचं कालवण आणि ज्वारीची भाकरी. बाजरी आमची संपली आणि आमचा नवरा बाजरी संपली म्हणून ज्वारी काय खायना झालं या. होय
काय ते तोंडात फिरती भाकरी.
होय ना, चला तशीच खाऊया.
चल की चल उठ.
तर चला बाय मित्रांनो.
हा बाय.